देवळा रोटरी क्लब या वर्षात वृक्षारोपण, गरजू विद्यार्थ्यांना सायकल तसेच शैक्षणिक साहित्य वाटप, स्पोर्ट किट वितरण, कॅन्सर विरोधक लसीकरण तसेच राष्ट्रीयकृत बँकेत मोफत खाते उघडणे व शैक्षणिक मार्गदर्शन यावर काम करणार असल्याचे या रोटरी क्लबचे अध्यक्ष तथा वृक्षमित्र डॉक्टर सुनील आहेर व सचिव दिनकर देवरे यांनी दिनांक सव्वीस रोजी सांगितले. भौर येथील श्री सिद्धेश्वर विद्यालय, तालुका देवळा येथील सन्मान सोहळ्यात त्यांनी रोटरीचे कार्य याबाबत बोलताना सांगितले. रोटरियन आशा अहिराव यांनी प्रास्ताविक केले. शालेय विद्यार्थी मोबाईलच्या जाळ्यात अडकू लागले आहेत, सोशल मीडियावर जास्त वेळ घालतात, यासाठी उद्बोधन होणे महत्त्वाचे आहे अशी मागणी केली असता रोटरीचे सचिव दिनकर देवरे यांनी चांगला समुपदेशक शाळेत आणण्याचे आश्वासन दिले. यावेळी विद्यालयाच्या प्रांगणात चिंच व इतर वृक्षांची लागवड करण्यात आली. वृक्षमित्र सुनील आहेर यांच्या दररोज वृक्ष लागवडीचा एक हजार आठशे सहावा दिवस असल्याचे त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांना या उपक्रमाची खूप प्रेरणा मिळाली. एक पेड माँ के नाम या उपक्रमासाठी प्रत्येक विद्यार्थ्यास मोफत रोप देणार असल्याचे डॉक्टर सुनील आहेर यांनी सांगत गरजू विद्यार्थ्यांसाठी कोणतीही मदत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी शिक्षक संजीव आहेर, कारभारी पवार यांच्याकडून सत्कार करण्यात आला. यावेळी देवळा बाजार समितीचे संचालक अभिमन पवार, माजी सरपंच कारभारी पवार, दादाजी मोरे, सदस्य काशीनाथ पवार, तंटामुक्त अध्यक्ष सुभाष पवार, नितीन पवार, संजय पवार, निशिकांत बागुल व ग्रामस्थ, विद्यालयाचे सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. पत्रकार शरद पवार यांनी आभार मानले. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी शरद पवार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.